आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
ओला दुष्काळ जाहीर करून हेक्टरी 50,000 रुपये देण्याची सेलूत मनसेची मागणी. गेल्या काही दिवसापासून राज्यासह मराठवाड्यात सुरू असलेल्या संततधार पावसामुळे मूग, सोयाबीन, कापूस यासारख्या हातातोंडाशी आलेल्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेतात सर्वत्र पाणी साचले असून धरणामधून पाण्याचा विसर्ग सुरू असल्याने नद्यांना पूर आले आहे. यामुळे परभणी जिल्ह्यातील सेलू तालुक्यातील शेतकरी हवालदिल झाले आहे. सततच्या पावसामुळे झालेल्या नुकसानीचे सरसकट पंचनामे तातडीने करण्याचे आदेश देऊन शेतकऱ्यांचा सरसकट पंचनामे करून 50,000 हेक्टरी मदत देण्याची मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना शाखा सेलूच्या वतीने आज दिनांक 24 सप्टेंबर बुधवार रोजी सेलूचे उपजिल्हाधिकारी यांना निवेदनद्वारे करण्यात आली. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की शेतकऱ्यांचे नगदे पीक पूर्णपणे वाया गेले असल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहे. हवामान खात्याने पुढील काळातही मोठ्या पावसाचा अंदाज वर्तविला आहे. त्यामुळे शासनाने तातडीने ओला दुष्काळ जाहीर करावा आणि कोणत्याही तांत्रिक अडचणीशिवाय शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये प्रमाणे सरसकट नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने करण्यात आली आहे. दिलेल्या निवेदनावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सेलू तालुकाध्यक्ष निजलिंगप्पा तरवडगे, मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष नागनाथ घुमरे, मनसेचे सेलू शहराध्यक्ष गणेश निवडकर, मनसेचे तालुका उपाध्यक्ष रामेश्वर मगर, मनसेचे सेलू शहर उपाध्यक्ष शेख जमील, मनसे विद्यार्थी सेनाचे तालुका उपाध्यक्ष अर्जुन भुजबळ, मनसे कामगार सेनेचे अध्यक्ष शेख यकीन यांच्या स्वाक्षऱ्या आहे. अतिवृष्टीत बाधित शेतकऱ्यांना तत्काळ आर्थिक मदत करण्यात आली नाही तर महाराष्ट्र निर्माण सेना सेलू शाखेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्याचा इशारा निवेदनद्वारे देण्यात आला आहे. आमदार राजेश विटेकर यांच्याकडून पूरग्रस्त भागाचा बोटीतून दौरा. मानवत तालुक्यातील गोदावरी नदीला आलेल्या पुरामुळे गोदाकाठी भागातील थार, वांगी, कुंभारी, हटकरवाडी, वजूर, वजूर खुर्द या गावामधील परिस्थिती अत्यंत गंभीर बनली आहे. संकटाच्या या परिस्थितीत आज दिनांक 24 सप्टेंबर बुधवार रोजी पाथरी विधानसभेचे आमदार राजेश विटेकर यांनी स्वतः NDRFच्या बोटीद्वारे पुराच्या पाण्यातून प्रवास करत तेथील पूरग्रस्त गावकऱ्यांची भेट घेतली व थार येथील जवळपास 160 नागरिकांना सुरक्षित स्थळी हलविण्यात आले.
मानवत तालुक्यातील गोदावरी काठच्या थार, वांगी, कुंभारी, हटकरवाडी, वजूर खुर्द या भागामध्ये आमदार राजेश विटेकर यांनी भेट देत पूरग्रस्तांना दिलासा दिला. पूरस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन आमदार राजेश विटेकर यांनी गावकऱ्यांना कोणताही धोका न पत्करता तातडीने गावाबाहेर सुरक्षित स्थळी स्थलांतरित होण्याचे भावनिक आवाहन केले. जीविताला प्राधान्य देणाऱ्या या आव्हानाला गावकऱ्यांनीही प्रतिसाद दर्शविला. यावेळी त्यांनी उपस्थित प्रशासकीय अधिकाऱ्यांना नागरिकांना तत्काळ व सुरक्षितरित्या हलविण्याचे आणि त्यांच्या निवासाचे व भोजनाची व्यवस्था करण्याचे निर्देश दिले. यावेळी थार येथील जवळपास 160 नागरिकांना सुरक्षित स्थळी हलविण्यात आले असल्याची माहिती मानवत तहसीलदार पांडुरंग माचेवाड यांनी दिली. या पाहणी दौऱ्यात प्रशासकीय यंत्रणा आणि स्थानिक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये उपविभागीय अधिकारी संगीता चव्हाण, मानवत तहसीलदार पांडुरंग माचेवाड, NDRF व SDRFचे पथक, मानवत पोलीस व मानवत नगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या गाडीसह दत्तराव जाधव, संतोष लाडाने, अमोल कदम, मंगेश काळे, शिवाजी वरखडे, भारत चव्हाण, थारचे सरपंच गुलाब काळे, प्रेम रणखांबे, सुदाम हरगुडे, सुग्रीव गीते, महादेव काळे, महेश हिरवे, महादेव काळे यांच्यासह स्थानिक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. गंगाखेड तालुक्यातील सायडा गावाला पावसाचा सर्वाधिक फटका. गंगाखेड तालुक्यात गोदावरी नदीच्या परतीच्या पावसाचा फटका गोदावरी नदीकाठच्या गावाला मोठ्या प्रमाणात बसला असून शेतीपाठोपाठ आता घरे देखील पाण्याखाली जाण्याची भीती सध्या निर्माण झाली आहे. स्थानिक प्रशासनाने खबरदारी म्हणून काही नागरिकांना सुरक्षेच्या दृष्टिकोनातून उंच असणाऱ्या शाळेत कुटुंबासमवेत राहण्याची सोय केली आहे. परंतु हातात तोंडाला आलेले सोयाबीन, कापूस, तूर, ऊस ही पिके पूर्णपणे पाण्याखाली गेले आहे. गोदावरी किनाऱ्यालगत असणाऱ्या गावे धारासूर, खडी, सायरा, सुनेगाव, रुमणा, जवडा, धसाडी, अंगलगाव, अरबडा, गंगाखेड, मुडी, धारखेड, झोला, पिंपरी, मसला या गावातील शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. गंगाखेड शहरात काही भागात मोठ्या प्रमाणात पाणी शिरले असून काही कुटुंब उघड्यावर आले आहे. प्रशासनाच्या वतीने सर्व नुकसानीचे पंचनामे करण्यात येणार असून सध्या स्थितीला नागरिकांनी आपला जीव वाचवला पाहिजे असे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. सायडा या गावाला चारी बाजूने बॅकवॉटर पाण्याने वेढा घातला असून तेथील 400 ते 500 हेक्टर जमीन पाण्याखाली गेली आहे. जिकडे पाहावे तिकडे पाणीच पाणी अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. सायडा गाव संपूर्ण संपर्क तुटला असून दळणवळणाची साधने सुद्धा पूर्णपणे बंद झाली आहे.
बोरीचा 33 केव्ही भष्ट झाल्याने बोरी कान्हड ग्रामस्थांना रात्र काढावी लागली अंधारात. जिंतूर तालुक्यातील बोरी कान्हड विद्युत उपकेंद्राशी जोडलेली 33 केव्हीची मुख्य लाईन अचानक ठप्प झाल्याने बोरीसह परिसरातील ग्रामस्थांना अंधारात रात्र काढावी लागली. 22 सप्टेंबर रोजी सायंकाळी झालेल्या मुसळधार पावसात पाझर तलावाजवळील एका विद्युत खांबावरील पिन इन्सुलेटर भष्ट होऊन ठिणग्या उडाल्या आणि त्याच क्षणी वीज पुरवठा खंडित झाला. या दुर्घटनेनंतर बोरी 33 केव्ही व कान्हड 33 केव्ही उपकेंद्राशी संलग्न सर्व गावांचा वीज पुरवठा ठप्प झाला. वीज गेल्यानंतर गावामध्ये अक्षरशः काळोखाचे साम्राज्य पसरले. ग्रामस्थांना त्रास सहन करावा लागला. मात्र महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी जीव धोक्यात घालून काम हाती घेतले. सकाळपासूनच महावितरणचे कर्मचारी राजू दांडगे, अंबादास पुरी, सुधाकर संगेकर, अशोक कानडे, लक्ष्मण बैनवाड, लखन पारवे, हनुमान कवठे तसेच कान्हड उपकेंद्रावरील एक कर्मचारी यांनी पाझर तलावातील विद्युत खांबावर चढून थेट जीव धोक्यात घालून काम सुरू केले. ओल्या हवामानात तलावाच्या पाण्यालगत असलेल्या धोकादायक ठिकाणी पिन इन्सुलेटर बदलणे ही कसोटीची वेळ होती. शेवटी दुपारी उशिरा दुरुस्ती पूर्ण झाली आणि तब्बल 16 तासांच्या प्रतीक्षेनंतर वीज पुरवठा सुरळीत झाला आणि नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. या घटनेने पुन्हा एकदा अधोरेखित केले की महावितरणचे कर्मचारी जीव धोक्यात घालून काम करतात, पण त्यांच्याकडे आवश्यक सुरक्षा साधनाचा अभाव आहे. वीज पुरवठा खंडित झाला की नागरिक त्यांच्यावर संतप्त होतात. मात्र वीज कर्मचाऱ्यांचे धैर्य आणि तत्परता पाहता त्यांना दाद द्यायलाच हवी. गणपती चौकातील अतिक्रमण हटविण्याची शिवसेनेची मागणी. परभणी शहरातील जिंतूर रोड येथे चिंतामणी अष्टविनायक गणपतीचे मंदिर असून येथे दर्शनासाठी दररोज भाविक भक्त मोठ्या संख्येने दर्शनासाठी येतात. मात्र या भागात मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाले असून हे अतिक्रमण लवकरात लवकर काढण्याच्या मागणीचे निवेदन आज दिनांक 24 सप्टेंबर बुधवार रोजी शिवसेना शिंदे गटाच्या महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षा अर्चना चिंचाने यांच्या उपस्थितीत परभणी महानगरपालिका आयुक्त यांना देण्यात आले. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की येत्या 2 ऑक्टोबर रोजी दसरा आहे आणि चिंतामणी अष्टविनायक गणपती मंदिर परिसरात मोठ्या उत्साहात दसरा साजरा केला जातो. त्यामुळे येथील अतिक्रमण तत्काळ काढण्यात यावे अशी मागणी दिलेल्या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. दिलेल्या निवेदनावर सुशीला चव्हाण, अशोक करहाडे, संजय गारेकर, ॲडव्होकेट हनुमंत सोमवंशी, विजय परतानी, रामदास वाघमारे, विकास देशमुख, दगडू डफडे, वैभव पाटील यांच्यासह आदींच्या स्वाक्षऱ्या आहे.
नूतन विद्यालय कर्मचारी पतपेढीची वार्षिक सभा संपन्न. सेलू येथील नूतन विद्यालय कर्मचारी सहकारी पतपेढी सेलूची 2024-25 या आर्थिक वर्षातील 63वी वार्षिक सर्वसाधारण सभा नूतन विद्यालयाच्या सभागृहात संपन्न झाली. सभेच्या अध्यक्षस्थानी पतपेढीचे अध्यक्ष तथा मुख्याध्यापक संतोष पाटील होते. यावेळी मुख्याध्यापिका निशा पाटील, उल्हास पांडे, उपाध्यक्ष एकनाथ जाधव, सचिव शशिकांत देशपांडे, सहसचिव बापूसाहेब पांझाडे, संचालक बाबासाहेब हेलसकर सर, BN Padmavat, Satish Kundikar, Sunil Todkar, Seema Sukte, Prashant Savargaonkar, Kalpana Chaudhari, Renuka Ambekar, Archana Kulkarni, Yashwant Kulkarni यांची उपस्थिती होती. गांजा पेरण्याची किंवा मरण्याची परवानगी देण्याची मागणी. मानवत तालुक्यातील मानवली येथे झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. त्यामुळे कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा करायचा या चिंतेत शेतकरी असल्यामुळे आम्हाला शेतामध्ये गांजा लावण्याची परवानगी द्या, जेणेकरून आमचे उत्पन्न वाढेल, अन्यथा आम्हाला मरण्याची परवानगी द्या, असा ठरावच मानवली ग्रामपंचायतने घेतला आहे. या संदर्भात संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी मानवत तहसीलदार पांडुरंग माचेवाड यांना निवेदन सादर केले आहे. मानवत तालुक्यातील मानोली येथे मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली, त्यामुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान देखील झाले आहे. काही थोडेफार पिके हाती लागणार आहेत, त्यालासुद्धा सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे भाव मिळत नाही. सरकारने कापसाचे निर्यात शुल्क 25% कमी केले असल्यामुळे कापूस हा भारतात येणार आहे, त्यामुळे स्थानिक कापसाला भाव मिळणार नाही. सोयाबीनचे सुद्धा तसेच आहे. त्यामुळे मानोली येथील शेतकरी पूर्णतः हतबल झाला आहे. शेतकऱ्यापुढे मुलांचे शिक्षण कसे करायचे, कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा चालवायचा या चिंतेत शेतकरी आहेत. त्यामुळे आम्हाला शेतामध्ये गांजा लावण्याची परवानगी द्या, जेणेकरून आमचे उत्पन्न वाढेल, नसता आम्हा शेतकऱ्यांना मरण्याची परवानगी द्या, असा ठरावच मानोली ग्रामपंचायतीने एकमताने पारित केला आहे. या सर्व संदर्भात तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. दिलेल्या निवेदनावर मानोली येथील गोविंद घांडगे, दत्ता शिंदे, अवधूत शिंदे, केशव मांडे, लक्ष्मण शिंदे, अण्णासाहेब सुरवसे, संतोष शिंदे, दिगंबर शिंदे, सर्जेराव मांडे, गोविंद शिंदे, रुस्तुम मांडे, भागवत पांझाडे, सुरेश मांडे यांच्यासह आदी शेतकरी बांधवांच्या स्वाक्षऱ्या आहे.
मोरेगाव मंडळात ओला दुष्काळ जाहीर करण्याची शेतकऱ्यांची मागणी. राज्यात सतत पडत असलेल्या पावसामुळे शेतकरी प्रचंड अडचणीत सापडला असून त्याचे खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे आणि अशातच दिनांक 16 सप्टेंबरपासून ढगफुटी सदृश अतिवृष्टी होत आहे. यामुळे सगळीकडे पाणीच पाणी झाले आहे. त्यातच 23 सप्टेंबर रोजी दुधना नदीला पूर आला. तसेच दुधना प्रकल्पातील पाणी सोडल्यामुळे नदी नाले तुडुंब भरून वाहत असून आजूबाजूच्या शेतामध्ये पाणी शिरून शेतकऱ्यांचे पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. कर्ज काढून, पैसे उसने घेऊन, इकून तिकून आणून कशातरी पेरण्या केल्या आणि पिके जोपासली. आता हातातोंडाला आलेला घास या नैसर्गिक आपत्तीमुळे जात आहे. यामुळे शेतकरी प्रचंड आर्थिक अडचणीत सापडला असून त्यावर उपासमारीची वेळ आल्याने शासनाने तत्काळ हेक्टरी 20,000 रुपये मदत द्यावी व मोरेगाव महसूल मंडळात ओला दुष्काळ जाहीर करावा, अशी मागणी श्याम मगर, महादेव मगर, प्रकाश चव्हाण, मदन चट्टे, मुकुंद टेकाडे, योगेश काकडे, तुकाराम नाटकर यांनी राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांच्याकडे आज दिनांक 24 सप्टेंबर बुधवार रोजी निवेदनद्वारा केली आहे. यावेळी मोरेगावातील गावकरी व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मनसेच्या वतीने लेखा वित्त विभागातील काढण्यात आले एसी. परभणी शहरातील जिल्हा परिषदमधील मुख्य लेखा व वित्त विभागातील अनधिकृत एसी आज दिनांक 24 सप्टेंबर बुधवार रोजी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने जिल्हा संघटक श्रीनिवास लाहोटी यांच्या मार्गदर्शनाखाली काढण्यात आले. परभणी जिल्ह्यात विविध कार्यालयात अशा अनधिकृत एसी बसविण्यात आलेले आहे. ते सुद्धा लवकरच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने काढण्यात येईल, असा इशारा यावेळी श्रीनिवास लाहोटी यांच्या वतीने देण्यात आला आहे. मानवत शहरात मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी. मानवत शहरात दिवसादिवस मोकाट कुत्र्यांची संख्या वाढत चालली आहे. यामुळे मोकाट कुत्र्यांचा त्रास मोठ्या प्रमाणावर वाढत चालला आहे. मानवत शहरातील प्रमुख रस्ते, गल्लीबोळात, शाळा परिसर तसेच वर्दळीच्या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर ही कुत्री फिरताना दिसत आहे. यामुळे नागरिकांच्या हालचालीमध्ये अडथळा निर्माण होत असून महिला, लहान मुले व ज्येष्ठ नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. गंभीर बाब म्हणजे मानवत शहरातील काही दिवसापूर्वीच 5 जणांना मोकाट कुत्र्यांनी चावा घेतल्याची घटना घडली. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. विशेष शाळेत जाणाऱ्या लहान मुलांना व सकाळ संध्याकाळी फेरफटका मारणाऱ्या वृद्धांना याचा त्रास होत आहे. या पार्श्वभूमीवर मानवत नगरपालिकेद्वारा तातडीने मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणीचे निवेदन देण्यात आले. दिलेल्या निवेदनावर मोहम्मद मुश्ताक, सगीर खान, अब्दुल वहाब बोरवाले यांच्या स्वाक्षऱ्या आहे.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.